मित्रांनो, सगळे ट्रेंड, सगळ्या बातम्या आणि सगळ्या सणांना शुभेच्छा देणारे आपण भारतीय काल मात्र आपल्या सगळ्यांसाठी असणारा अभिमानाचा क्षण आपण विसरलो आणि तो काय आहे तुम्हाला माहितीये का? आपल्या सगळ्यात अशा पवित्र ग्रंथाला म्हणजेच भगवद्गीतेला आणि भरत मुनींच्या natyashastra ला UNESCO ने मेमरी ऑफ the world मध्ये रजिस्टर केले. खरं तर ही आपल्या सगळ्या भारतीयांसाठी खूप अभिमानाची बाब आहे, कारण हे दोन्हीही ग्रंथ आपल्या संस्कृतीचं आणि आपल्या वारशाचं एक प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या संदर्भात ट्विट करून आपल्या सर्व भारतीयांसाठी ही अभिमानाची बाब असल्याचं सांगितलंय. खरं तर UNESCO च्या या निर्णयामुळे आपले जे ग्रंथ आहेत, आपली जी भारतीय संस्कृती आहे ती अखंड जगापर्यंत पोहोचवण्याचं काम होईल. त्यातून मिळणाऱ्या ज्ञानाचा प्रसार आणि प्रचार करण्यातही मोठा हातभार लागणार आहे. खरं तर आपली भगवद्गीता हे जीवनाचं सार आहे असं म्हणायला हरकत नाही. श्रीमद भगवद्गीता ही हिंदू धर्मातील एक महत्वाचा ग्रंथ आहे जो महाभारताचा भाग आहे. त्यामध्ये 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत, ज्यात भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवाद आपल्याला पाहायला मिळतो. हा संवाद धर्म, योग, कर्तव्य आणि आध्यात्मिक ज्ञान यावर प्रकाश टाकतो. खरं तर भगवद्गीता हा फक्त धार्मिक ग्रंथ नाहीये, तर तो जीवनाचा सार शिकवणारा ग्रंथ आहे. शालेय शिक्षणापासून खरं तर भगवद्गीतेचे अगदी थोडेफार श्लोक शिकवले जातात, पण भारतात अद्यापही भगवद्गीता ही शालेय शिक्षणात शिकवली जात नाही. पण आपल्या भगवद्गीतेचं मोल हे परप्रांतीयांना कळलं आणि हार्वर्ड, ऑक्सफर्ड अशा मोठ्या युनिव्हर्सिटींमध्ये आपली भगवद्गीता ही शिकवली जाते. इतकंच नाही तर ती इंग्रजी भाषेत शिकवली जाते. त्यामुळे तुम्ही लक्षात घेऊ शकता की आपल्या या ग्रंथाचं महत्व किती मोठं आहे. त्यामुळे हा आपल्या सर्व भारतीयांसाठी खूप अभिमानाचा क्षण आहे. त्यामुळे हा अभिमान फक्त मिरवून चालणार नाहीये, तर मुळात आपल्याला आपल्या भगवद्गीतेतून बरंच काही शिकण्यासारखं आहे आणि सगळ्यांनीच यातून प्रेरणा घेत भगवद्गीतेचा जितका प्रचार आणि प्रसार करता येईल तितका आपण सगळ्यांनी केलाच पाहिजे.